नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी लिंबाचं गोड लोणचं बनवणार आहे, आंबट गोड. तर त्यासाठी इथे लिंब घेतलेले आहेत आणि ते पण एकदम असे पिवळे घ्यायचे आहेत, एकदम हिरवे घ्यायचे नाहीत. पण माझ्याकडे आता दोन शिल्लक राहिले होते तर मी हे दोन हिरवे घेतलेले आहेत फक्त. पण शक्यतो सगळे लिंब हे पिकलेलेच घ्यायचे आहेत, म्हणजे पिवळ्या रंगाचे घ्यायचे आहेत. आता हे सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. एका पाण्यामध्ये धुतले तरी पण चालतील. त्यासाठी इथे एक तांब्या मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. एकदम असं थोडे बुडबुडे यायला लागले की गॅस हा बंद करायचा आहे, एकदम उकळू द्यायचं नाही आहे. या गरम पाण्यामध्ये हे लिंब टाकायचे आहेत सुरुवातीला आणि दहा मिनिट हे पाण्यामध्येच ठेवायचे आहेत. त्यानंतर लिंब काढून एकदम स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत, बिलकुलही पाणी त्याला ठेवायचं नाही आहे. हे पाहू शकता तुम्ही, इथे जे हिरवे लिंब होते दोन, ते सुद्धा पिवळे झालेले आहेत. आणि आता हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. पाणी गरम आहे त्याच्यामुळे चमच्याने हे लिंब काढून घ्यायचे आहे. आता हे सर्व लिंब हे पुसून घ्यायचे आहेत, एकदम कोरडे करायचे आहेत. आता हे लिंब एकदम स्वच्छ असे कोरडे करून घेतलेले आहेत, हे पाहू शकता तुम्ही. आता थोडंसं लिंबू हे गरम लागत आहे, थोडंसं थंड झाले की हे लिंब चिरून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर लिंबू हे असं आडवं कापून घ्यायचं आहे आणि त्याच्या फोडी करायच्या आहेत छोट्या छोट्या. या प्रकारे सर्व लिंब हे कट करून घ्यायचे आहेत आणि त्यामधल्या ज्या बिया आहेत त्या काढून टाकायच्या आहेत. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये क्रश करून घ्यायचं आहे. चालू बंद चालू बंद करत हे फिरवून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे पहा, या प्रकारे कर करून घ्यायचं आहे सर्व व्यवस्थित. हे पहा, इथे याप्रमाणे बारीक करून घ्यायचं आहे. आणि जेवढे लिंब असतील, समजा पाव किलो लिंब असतील तर पाव किलो साखर यामध्ये घालायची आहे. आता माझे इथे इथे दीड पाव हे लिंब होते, त्याच्यामुळे मी दीड पाव ही साखर घालणार आहे.
आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये एवढं आलं घालायचं आहे, आवडीनुसार घालायचं आहे, किसून घ्यायचं आहे किंवा छोटे छोटे तुकडे यामध्ये करून घातले तरी पण जमू शकतात. आल्याने लिंबाच्या लोणच्याची चव ही खूप छान होते, म्हणून थोडंसं आलं यामध्ये घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता इथे मी दोन चमचे याप्रमाणे दोन चमचे मीठ मीठ इथे घालणार आहे. तिखट आवडीनुसार घालायचं आहे, तर इथे मी दोन चमचे हे लाल तिखट घालणार आहे. हे बॅडगीचं लाल तिखट आहे, त्याच्यामुळे रंगही त्याचा छान येतो. आता हे सर्व व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे. गॅसवर ठेवून हे व्यवस्थित असं फुल गॅस करून हलवून घ्यायचं आहे. जोपर्यंत याची साखर विरघळत नाही तोपर्यंत गॅस हा फुलच ठेवायचा आहे. या प्रकारे हे पातळ होतं, तर हे थोडंसं घट्ट होऊ द्यायचं आहे आणि मग गॅस हा बंद करायचा आहे. हे लिंबाचं लोणचं लगेच खायला तयार होतं, जास्त मुरून वगैरे द्यावं नाही लागत आणि वेळही जास्त याला लागत नाही. झटपट असं हे क्रश लिंबू तयार होतं आणि खूप छान लागतं. इथे याला सुटलेलं पाणी हे आता आटत आलेलं आहे. हे मिश्रण आता घट्ट व्हायला लागलेलं आहे. हे सारखं असं हलवून घ्यायचं आहे. हे मिश्रण हाताला चिकटायला लागलं की हे पहा, असं चिकट झालं की गॅस बंद करायचा आहे. एकदा हलवून द्यायचं आहे. गॅस बंद करून हे आता थंड व्हायला ठेवायचं आहे आणि काचेच्या बरणीत हे ठेवून द्यायचं आहे. हे लोणचं एकदम थंड झालेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. एवढं असं घट्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे लोणचं खराब होत नाही. आता हे एका काचेच्या बरणीत नाही तर प्लॅस्टिकच्या बरणीतसुद्धा टिकतं, त्याच्यामुळे प्लॅस्टिकच्या ह्याच्यात जरी ठेवलं तरी पण चालतं. पण जर काचेची बरणी तुमच्याकडे जर असेल तर काचेची बरणी स्वच्छ धुवून पुसून आणि मगच यामध्ये हे लोणचं भरायचं आहे.
हे लोणचं वर्षभर टिकतं, फक्त याला ओला हात वगैरे लावायचा नाही आणि चमच्यानीच हे लोणचं काढायचं. बोट त्यामध्ये घालाय न घालता हे लोणचं काढायचं. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे झटपट वापरात येणारं, झटपट खाता येणारं लोणचं नक्की बनवा. खूप सोपं आहे, अजिबात खराब होत नाही.